लहान लहान लेकरं येत आहेत.
हा, काय म्हणला?
आता शाळा सुटली, लहान लहान लेकरं येत आहेत, कसं न जावं त्या लेकरांनी पाण्यामधनं?
इकडे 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 दाखवा, इकडे दाखवा.
हो बघा, हे सगळे लहान लहान लेकरं त्यांच्या माया घेऊन चाललेले आहेत.
हा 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 हा
एवढ्या गुडघ्या इतकं पाणी झाल्यावर कसं जातील लेकरं ते?
हा हा हा. क्रांतिकारी जय फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपलं स्वागत करतो. आज आपण रत्नापूर चौक लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आता एक थोडा पाऊस आला आणि त्या थोड्या पावसामध्ये सुद्धा नाल्यात तुडुंब भरून फार रस्त्यावर पाणी, घाण पाणी साचून नागरिकांच्या आरोग्याला या ठिकाणी धोका निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे लातूर शहराची जी महानगरपालिका असेल किंवा संबंधित प्रशासन असेल, हे कशा पद्धतीने हलगर्जीपणा करून नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकून मृत्यूच्या दारात लोटण्याचं काम या ठिकाणी करत आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. कारण डेंग्यू असेल, म्हणजे मलेरिया असेल किंवा या घाण पाण्यामुळं अनेक रोगराई किंवा रोगराईचे प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात आणि त्यामध्ये सर्वसामान्य नागरिक पुन्हा म्हणजे दवाखान्यात जाऊन पैसे भरून मरायचंच काम करायचं अशीच अवस्था या लातूर शहरामध्ये नक्कीच दिसून येत आहे. बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक काका नालीचं पाणी स्वतःच्या हाताने काय करत आहेत, काढत आहेत. तर त्यांच्याशीच आपण संवाद साधू. त्यांनी सांगितलं.
हा, नाली काढायला बोलवलं तर कोणी येत नाही, काही नाही.
हा
4 दिवसाला 2 दिवसाला काढलं, हे पाण्याचं आलेला काळ काढला, आलेले हे काढले तर पाणी वाहत होत आहे, पण कुणी येतच नाही.
हा
फोन केला तर फक्त येतात आणि वरल्या वरल्या नुसता गाळ काढून निघून जातात, झालं.
हा हा हा.
बाकी खालचं तसंच गाळ राहतोय.
यामुळे तुम्हाला काय
त्रास होऊ लागला आम्हाला, आम्हाला स्वतः काढत बसावं लागलं. हे साचलेलं आले वरलं सगळं मटेरियल,
हा
गाळ काढला तर तीन तीन सुद्धा कळत नाही.
हा
कचरा सुद्धा उचलून नेत नाही.
गाळ काढला तर न्यायला सुद्धा 3-3 4-4 दिवस येत
तेच पावसानं पुन्हा मध्ये नाली
म्हणजे गाळ काढला तरी न्यायला येत नाही किंवा कचऱ्याची म्हणजे गाडी, कचऱ्याची गाडी येत नाही का?
3-3 4-4 दिवस येत नाही.
येत नाही,
येते गाडी कधी येते की काय नाही की आम्हाला कळत आहे.
पण ते काढलेले 2-2 3-3 दिवस नेत नाही, इथंच पडून राहते.
हा हा,
पुन्हा पावसात, हा इथं पुन्हा पावसात नालीत जातं, पुन्हा पुन्हा नालीत जातं ते.
इथंच पडून रस्त्यावर पडून राहते. हा हा हा. तर या ठिकाणी बघू शकता की महानगरपालिका नुसती टॅक्सेस घेते किंवा टॅक्स घेऊन म्हणजे कुठे घालते किंवा नागरिकांच्या या मूलभूत समस्येकडे लक्ष देत नाही का, असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण महानगरपालिकेचे कर्मचारी हे फोन केला तरी येत नाही किंवा कुठल्या पद्धतीच्या कचराची गाडी असेल, कचरा रस्त्यावर टाकला जातो दोन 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 तीन तीन दिवस.
आता शाळा सुटली, आता लहान लहान लेकरं येत आहेत.
हा, काय म्हणला?
आता शाळा सुटली, लहान लहान लेकरं येत आहेत, कसं न जावं त्या लेकरांनी पाण्यामधनं?
इकडे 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 दाखवा, इकडे दाखवा.
हो हे सगळे लहान लहान लेकरं त्यांच्या माया घेऊन चाललेले आहेत.
हा हा हा
एवढा गुडघ्या इतकं पाणी झाल्यावर कसं जातील लेकरं ते?
हा हा हा. तर या पद्धतीनं बघू शकता, लहान लेकरं असतील किंवा म्हणजे नागरिक असतील यांना मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा किंवा घाण पाण्याचा नक्कीच म्हणजे परिणाम त्यांच्यावर होत आहे आणि रोगराईनं किंवा साथीच्या आजारानं सामान्य माणसं दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण काय बोलणार आहात का?
बोलायचं नाही आता, तुमची महानगरपालिका लक्ष देण्यात आली इकडं का?
हा हा हा
तुमची महानगरपालिका गावभागाच्या याच्यातून जाणीवपूर्वक लक्ष देऊन काय येणाऱ्या ना जाणीवपूर्वक लक्ष देत नाही, जाणीवपूर्वक लक्ष द्यावं काय आणि नागरिकाची योग्य सोय करावं.
हा हा जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. हा हा
इथं महिलांना त्रास आहे, इथं
हा
लेकरांना त्रास आहे, लहान लहान लेकरांना त्रास आहे.
सर्व गाव भागातील नागरिकांना त्रास आहे, शाळेतल्या लेकरांना त्रास आहे.
हा हा हा.
ही जाणीव लक्षात घेऊन महानगरपालिकेने ठोस निर्णय घ्यावा एवढी मी नम्र विनंती करतो.
तर या ठिकाणी गाव भागा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात साईडला इकडे बघत असताना कधी जरी बघितलं तर रस्त्याचे कचऱ्याचे ढिगाल जे काही पडलेले दिसतात किंवा काय कचऱ्याचं व्यवस्थापन या ठिकाणी निश्चितच नाही असं या ठिकाणी बोललं जात आहे. या ठिकाणी नागरिक आहेत काय ही हाताने का म्हणजे नागरिक रस्त्याची साफसफाई करत आहेत आणि महानगरपालिका असेल किंवा संबंधित प्रशासन असेल फक्त टॅक्सच भरून सर्वसामान्य माणसाला या गावामध्ये नालीच्या पाण्यामध्येच म्हणजे त्रास सहन करायला सोडत आहे का, अशी परिस्थिती नक्कीच या ठिकाणी लातूर येथील रत्नापूर चौक या ठिकाणी आहे.
मला येत नाही बोलता.
म्हणजे गाव भाग परिसर या म्हणून ओळखला जातो. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आणि नाल्याच्या घाण पाण्याची समस्या नेहमी जाणवते आणि थोडा पाऊस पडला होता, बरोबर आहे का? असा काही मुसळधार कोसळलेला पाऊस नाही किंवा आला असेल पाणी म्हणायला, परंतु नाल्याचं पाणी हे रस्त्यावर म्हणजे येऊन मोठ्या प्रमाणात नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी निश्चितच धोक्यात आहे. थांबतो या ठिकाणी. यावर आपल्या किंवा या लातूर शहरातील रस्त्याच्या नाल्याच्या समस्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत या नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.